अभिनंदन आपण लपाछपी खेळू. अक्षर आपण लपाछपी खेळू. चला हात टाका, चला चला असं टाका. उतरला. आता हा तुझ्यावर राज्य आलं, आता तुझा आणि राज्य घेऊन पळ. ते ट्रॅक्टर मागून राज्य घेऊन पळ. चला अक्षर.
हम्म. पलीकड बघ, पलीकड बघ, पलीकड.
लज्जे.
हा लज्जे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. चला आता बघायला चला, सा शोधायला चल त्यांना. कुठं लपलेत बघ, कुठं लपलेत. ए आलाय रे अभिनंदन, आलाय बघा बघायला तुम्हाला. कुठं लपलात तुम्ही? अरे तर दोघं सापडले तर.
ते इथं वय पडते तिथे. हाय.
इथं दोघं सापडलेत अभिनंदन. हा आ, तू नसतं लपायचं. अय अभि ह्यांना स्टॉप म्हण ना ह्यांना. तू नसतं लपायचं, तू नसतं लपायचं. त्यांना स्टॉप म्हण ना त्यांना. पहिला दुसरा घाल ना त्यांना. दिसले की नाही तुला? दिसले की नाही? आता इंग्लिश टायली तर आता काय दिसते? जेव्हा दिसले तेव्हाच मानला नाही. आ, मग त्यांना <laughs> आता काय, आता काय अंगायचं? खाली होते तर त्यांना पहिला दुसरं घातलं नाही तो. हा खाली यंगता येतं ना तुला वर? यंगता येतं का नाही?
तुम्ही चला, तुम्ही तुम्ही धाका कसं जायचं?
मी वय मला मी कसं दाखवू?
धाका कसं करायचं?
आ
बघ ते खायला नाही येत कशा
हा हा
बघते.
असं आहे ना?
बघ मी ते सांगू का?
आव हम्म.
ए पळा.
<laughs>
इंस्टावरच म्हणला नाही आम्हाला. दिसतं का नाही?
आज अजून म्हणलाच नाही देव.
चल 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 चल. हिल धरण खाली उतरा खाली गेलं.
हा आईला मिटलं कडे आता.
म्हणून ते आम्हाला म्हणते तुम्ही राज्य घेऊन.
मी राज्य घेतो. बरं चला, मी राज्य घेतो चला.
अभिनंदन तुम्ही जा, आम्ही ये म्हणलं. चला आपलं लपायचं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. ये यायला लागलोय रे. कुठे गेले गड्या पोर? आ दिसनात बी मला. कुठं लपून बसले तर? अक्षय आ, हे पहिली, ह्यो दुसरा.
<laughs> तुम्ही डायरेक्टच निघलात.
आम्ही आली कशी निघलो.
आणि दाद्या कुठे गड्या?
दादी.
ओले का दाद्या बी इथं लपलाय तीन नंबर.
तीन नंबर.
चला आता अभि अभि परत राजा आले.
अभिनंदन, तुझ्या राजा आलाय आता राज्य.
घेतो का राज्य?
घेतो.
हा घे. हा
लज्जा.
राज्य तसं नाही राज्य घ्यायचं. राज्य ल- तिथं ल- हे लपून बसते आणि तू शोधायचं ह्यांना.
आ, जा तिथून, जा तिथून, आम्ही लपत होतो, तू राज्य घेऊन ये.
ये शिवून टायलीला, टायली शिवून ये आता. चल टायली शिवून ये. आओ हा हा हा
दोन तीन चार पाच तीन चार
झालं का?
झालं.
बघा आलाय अभिनंदन आता. अभिनंदन आता फास्ट आलाय शोधायला तुम्हाला. ऐ लागन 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 ट्रॅक्टर लागन वरती. कुणा आलं राज्य?
थांबाय, लागन लागन ट्रॅक्टर लागन ये.
कुणा आलं कुणा आलं राज्य?
कुणा आलंय?
माझा.
एक नंबर कोण दिसलं तुला?
तू ये.
एक नंबर कोण दिसलं?
अगोदर कोण दिसलं तुला?
दादा.
आता मी येतो राजा आणि तुम्ही लपा.
दादा दिसला का? आता दादा राज घेऊ.
अक्षरा हे लागन, खाली वाकून चल. सर चाललो आता राज्याला.
बसा लपून बसा बसा. ऐ, लागन लागन लागलं का?
लाग.
अं, कुणा राज्य आलं आता?
माझा.
आलं, तुम्ही लपून बसता का आता?
ब माझा. ब माझा.
तुझ्यावर राज्य कुठं आले?
ब माझा लज्जा.
असं आहे का?
उठा.
लपून बसा लपून बसा ते येईन.